कांदा विक्री करून जमा झालेले 9,000 रुपये गावाकडे घेऊन जाणाऱ्या शेतकऱ्याची रोकड लंपास करणाऱ्या महिलेला अवघ्या 2 तासामध्ये पकडण्यात डीबी पथकाला यश आलं आहे.
सोलापूर एसटी स्टँड इथं कांदा विक्री करून जमा झालेले 9,000 रुपये घेऊन गावाकडे जाणाऱ्या शेतकऱ्याची रोकड लंपास करणाऱ्या महिलेच्या मुसक्या आवळण्यात सोलापूर शहर डीबी पथकाला यश लाभलं आहे. सोलापूर एसटी स्टँडवरील गर्दीचा फायदा घेऊन पैसे चोरी करणारी महिला 2 तासात ताब्यात घेऊन हा गुन्हा उघडकीस आणला. दरम्यान नारायण राऊत, राहणार उपळाई खुर्द, तालुका माढा, जिल्हा सोलापूर असं या शेतकऱ्याचं नाव आहे. फौजदार चौडी पोलीस ठाण्यात शेतकऱ्यानं दिलेल्या फिर्यादीत कांद्याचा लिलाव झाल्यानंतर ही रक्कम प्राप्त झाली. 24 जून रोजी रात्री सोलापूर मार्केट यार्ड इथं शेतातील कांदा विक्री करण्यासाठी आलो होतो. सकाळी लिलाव झाला. कांदा विक्री करून आलेल्या बिलाचे पैसे रोख स्वरूपात 9,000 रुपये दिले होते. दरम्यान दिनांक 25 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास एसटी स्टँड इथं आलो असताना एसटी बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेऊन एका महिलेनं त्यांच्या खिशातील 9,000 रुपये चोरले. गुन्हा दाखल होताच गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सपोनी क्षीरसागर यांनी पथकासोबत या गुन्ह्यातील आरोपीचा तात्काळ शोध घेतला आणि अवघ्या 2 तासात हा गुन्हा उघडकीस आणत रोख रक्कम जप्त केली.